Gudi Padwa offer, Gudi Padwa offer, Gudi Padwa offer. Messrs S T Khatib and company, Mahadevi park, Vodafone tower जवळ, सातारा रोड, जत. मोबाईल नंबर एक्क्याण्णव बहात्तर पंच्याऐंशी एकोणनव्वद बावीस आणि एक्क्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी. आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. भव्य लोन व एक्सचेंज मेळावा. सर्व स्कूटर गाडीवर रुपये तीन हजारचा कॅश डिस्काउंट, ग्लॅमर गाडीवर तीन हजार शंभर रुपयांचा डिस्काउंट. फायनान्ससाठी लागणारे कागदपत्रे: Aadhaar card, PAN card, bank passbook, पाच फोटो, एटीएम कार्ड. एक्स्ट्रीम एकशे पंचवीस आर वर रुपीज दोन हजार पाचशेचा डिस्काउंट. पॅशन सिरीजवर तीन हजार ते पाच हजार पर्यंतचा कॅश डिस्काउंट. एक्स्ट्रीम एकशे साठ आर सिरीजवर पाच हजार ते दहा हजार पर्यंतचा कॅश व एक्सचेंज डिस्काउंट. सुपर स्प्लेंडरवर तीन हजार शंभरचा कॅश डिस्काउंट. त्वरा करा, आजच भेट द्या आणि गुढीपाडव्याचा आनंद द्विगुणित करा. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शतक महोत्सवी वर्षात दहा हजार कोटी रुपयांच्या ठेवी आणि नऊ हजार कोटी रुपयांची कर्ज वितरणाचा संकल्प आहे. एप्रिलपासून शेळ्या, मेंढ्या, गाय, म्हैस पालनासाठी तीन लाख रुपये भांडवल शून्य टक्के दरानं देणं आहे. तसेच सर्व महामंडळाच्या लाभार्थ्यांना कर्ज दिली जाणार आहे. याशिवाय या वर्षात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी दिली आहे. बँकेच्या अठ्ठ्याण्णव्या वर्धापन दिनी शुक्रवारी अध्यक्ष नाईक यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी संचालक दिलीप पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ आदी उपस्थित होते. एक वर्षानं म्हणजे अठ्ठावीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी बँकेचे शतक महोत्सवी वर्ष सुरू होत आहे. अतुल कुलकर्णी, सहसंपादक, जत, उदय वार्ता न्यूज.